नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण TRTIचे ॲडमिट कार्ड कसे डाउनलोड करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. तर चला बघूया. तर सर्व पहिले तुम्हाला TRTची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती येऊन तुम्हाला असं काही पेज ओपन होईल. त्यानंतर तर इथे आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र शासन अशी वेबसाईट आहे. त्यानंतर इथे Online अर्ज याच्यावरती क्लिक करून तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. त्यानंतर इथे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा असं ऑप्शन आहे. इथे जाऊन तुम्ही याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर असं पेज ओपन होईल. तर इथे तुम्हाला तुमचा जो जीमेल ID आहे तो इथे टाकून आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकतात. तर इथे लॉग इन वरती क्लिक करून असा पेज ओपन होईल. त्यानंतर इथे तुमचा ईमेल ID आणि डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. त्यानंतर जीमेल ID आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर असा पेज ओपन होईल तुमच्याकडे. इथे तुमचा फोटो आणि सिग्नेचर आणि अर्ज ID आणि तसेच इथे तुम्ही कोणत्या स्कीमसाठी अप्लाय केला आहे ते दिसेल. इथे पोलीस परीक्षणसाठी मी अप्लाय केलेला आहे इथे दिसतंय. त्यानंतर इथे तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड इथे डाउनलोड होईल. तुम्ही बघू शकता इथे फोटो वगैरे, आपलं नाव वगैरे दिसेल. यामध्ये तुमचं एक्झाम कुठे असणार आहे ते इथे दिलेलं आहे. एक्झाम सेंटर आणि डेट सर्व यामध्ये दिसेल.
तर अशा प्रकारे तुम्ही TRTचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Vijya Jadhav चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. तर तुमच्यासाठी नवीन व्हिडिओच्या असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहतो. सरकारी जॉबचे अपडेट तसेच ॲडमिट कार्ड वगैरे एक्झाम सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. धन्यवाद.